महानगरपालिकेचे कामठे साहेब, संवादचे सुनील महाजन, हां सुनील महाजन साहेब, मिराजदारजी, डॉक्टर चाकणे, सर्व पत्रकार बंधू भगिनी, एक थोडा बऱ्याच महिन्यांपासून चाललाय विचार, गेले चार महिने विशेषतः मी आणि सुनील महाजन मिरासदार आम्ही सगळेजण खूप याच्यावरती चर्चा करत होतो की आपण लहान मुलांसाठी काहीतरी करावं. विशेषतः मी नॅशनल बुक ट्रस्टचा ट्रस्टी आहे, त्यामुळे आता एक वर्ल्ड बुक फेअर आम्ही दिल्लीत घेतलं भारत मंडपममध्ये. खूप मोठं असतं, पंचवीस तीस लाख लोक त्याला येतात. त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही गेलो होतो तर तिथे आम्ही एक लहान मुलांचं दालन बघितलं. तिथे नऊ दिवसामध्ये जवळजवळ चार साडेचार लाख लोकांनी भेट दिली आणि मला असं वाटलं की तिथे पालक पण आणि मुलं पण खूप एन्जॉय करतायत. म्हणजे आपण या सगळ्या डिजिटल ड्रग्सच्या बाहेर पडायचं असेल तर काहीतरी चांगले सोल्युशन, ऑप्शन्स, पर्याय असले पाहिजेत आणि त्या दृष्टीने काय करता येईल असं म्हणून आम्ही तो एक विचार केला आणि मग त्यातनं एक चांगलं मूर्त स्वरूप त्याला आलं आहे. विशेषतः मी पुणे महानगरपालिकेचे मनापासून आभार मानेल आयुक्त भोसले साहेबांचे, बल्लाळ सरांचे, कामठे सरांचे, आणि त्यांनी खूप प्रोॲक्टिव्हली या सगळ्या विषयामध्ये सोबत आमच्या आले आणि त्यांचं जी काही सुविधा आहे महापालिका म्हणून ते त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिले या सगळ्या विषयामध्ये. आणि राष्ट्रीय पुस्तक न्यास आपल्याबरोबर आहे भारत सरकारचं, महाराष्ट्र शासनाचं शालेय विभाग पण बऱ्यापैकी मदत या सगळ्या विषयात करणार आहे. आणि त्यामुळे एक अनोखा प्रयोग आहे. मला खात्री आहे की मुलं एन्जॉय करतील, पालक एन्जॉय करतील. भरपूर उपक्रम आहेत, खूप कार्यक्रम आहेत, हे कार्यक्रमांची मालिका आहे रोजच्या रोज, इतक्या गोष्टी असणार आहेत. लहान मुलांसाठी आहे, पालकांसाठी एंगेजमेंट आहे, मुलांना आत सोडून पालकांना हेल्थ चेकअप करण्यासाठी सुद्धा व्यवस्था आहे पूर्ण त्यांची. त्यामुळे अशा सगळ्या प्रकारच्या एंगेजमेंट आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मुलांना येणाऱ्यांना आपण खाऊ पण देणार आहोत, कारण शेवटी हे अट्रॅक्शन असतं मुलांसाठी. त्यामुळे शाळेला सुट्टी आणि पुस्तकांशी गट्टी या थीमवरती मुलांमध्येही आवड निर्माण व्हावी म्हणून ही पुणे बाल पुस्तक जत्रा दोन हजार पंचवीस आपण करतो आहोत. या सगळ्या विषयाचं एक डिटेल पत्रक आपल्याला दिलेलं आहे. एका वेळेस अनेक गोष्टी चालणार आहेत. म्हणजे खाऊ गल्लीमध्ये मुलं खाण्याचं एन्जॉय करतील, तिथेही काही स्पर्धा खाण्याच्या चालतील.
पारंपरिक खेळ जे आपण केवळ ऐकतो, कदाचित या पिढीने ते बघितले पण नाही असं म्हटलं तरी धाडसच होईल. पण या मुलांनी कधी भोवरा खेळताना बघितलं नाही, या मुलं कधी विटी दांडू खेळत नाही, ही मुलं कधी गोट्या खेळत नाही, ही मुलं कधी कुठल्याच प्रकारचे अगदी त्या टायरचा पण खेळ खेळत नाही. त्यामुळे असे एक दहा बारा तेरा खेळ त्या ठिकाणी आपण ठेवले आहेत. रोज संध्याकाळी हे सगळे खेळ मुलं एन्जॉय करतील. त्या खेळांचं साहित्य त्याच ठिकाणी जर घ्यायचं असेल तर तेही मिळेल मुलांना, त्याची पण व्यवस्था आपण त्या सगळ्या ठिकाणी करतोय. विज्ञानाचे काही उपक्रम चालणार आहे, ज्या ज्या मुलाला जे जे आवडेल, ऐतिहासिक सगळं असणार आहे. म्हणजे गोष्ट इथे संपत नाही या कार्यक्रमाचा एक मावळा खेळ असं त्यांनी एक वेगळं त्या ग्रुपने बसवलेलं आहे. आणि अशा सगळ्या वेगळ्या खूप गोष्टी आहेत, अजून खूप गोष्टी याच्यात ॲड होणार आहेत. पण एक मुलांच्या दृष्टीने एक पर्वणी या सगळ्या विषयाची होणार आहे. तुमचं सहकार्य सगळ्यांचं असतं, याला कुठलाही बाकी काही नाही आहे. केवळ मुलांची एंगेजमेंट, मुलांची इन्व्हॉल्वमेंट, मुलांचं एका अर्थाने ते या सगळ्या गोष्टीत पुन्हा एकदा रममाण होणं असा एक शुद्ध हेतू ठेवून आम्ही सुनील महाजनजी, मी आणि आमचे पुणे महानगरपालिका या सगळ्यांच्या मदतीने हा कार्यक्रम करतोय. कोण येणार आहे, पाहुणे कोण असणार आहे, उद्घाटन काय आहे, हे माझ्या दृष्टीने तसं दुय्यम आहे. सगळेच येतील मान्यवर मोठ्या प्रमाणात. माननीय चंद्रकांत दादा पाटील आहेत, माननीय मुरलीधर मोहोळ आहे, शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे आहेत, उद्योगमंत्री माननीय उदय सामंत आहे. या सगळ्यांचं या सगळ्या विषयामध्ये मार्गदर्शन आहे या सगळ्या विषयामध्ये. आणि एक पुण्याच्या एकूण सगळ्या सांस्कृतिक चळवळीत एक नवीन एक मानांकन होईल.